भगवंताच्या दर्शनाचा योग जीवनामध्ये खऱ्या अर्थाने प्राप्त झाला. आणि झालेला योग त्याचा क्षेमामध्ये रूपांतर होणं खऱ्या अर्थाने जगद्गुरु तुकोबारायांचीही प्रार्थना. ही योगक्षेम शब्द आम्ही नेहमी ऐकतो, पण खऱ्या अर्थाने त्याचा अर्थ काय याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही. आम्ही दररोज हरिपाठात म्हणतो, योगक्षेम त्यांचे झाली सकल भारी, वाट दावी करी धरोनिया. किंवा गीतेमध्ये श्लोक आहे, अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. आणि ते वाक्य आदिनाथ बाबा एल I C वाल्यांनी सुद्धा चोरलं बरं का. त्यांच्या लोगोमध्ये आहे काय, योगक्षेमं वहाम्यहम्. जिवंतपणे काय उपयोग नाही, फक्त मेल्यावरतीच उपयोग त्याचा. परंतु भगवंत जिवंतपणे सुद्धा आपल्या खऱ्या अर्थाने काळजी वाहतो, हा काळजी वाहतो वाहतो. काय म्हणतात, योगक्षेमम वहाम्यहम, ददाम्यहम नाही म्हणत, देतो असं नाही म्हणत, वाहतो. खऱ्या अर्थाने जगद्गुरु तुकोबारायांच्या समोर भगवंत उपस्थित आहे. हा जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये योग घडला.